श्रीराम समर्थ. प्राध्यापक कवी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे चरित्र, भाग क्रमांक 58. हे कर्म निष्काम नाही. कराडला राहणाऱ्या एका तरुण गृहस्थाने श्री महाराजांनी घरी येऊन आपल्याला दर्शन द्यावे म्हणून उपवास सुरू केला. हे त्यांना कळल्यावर नापसंती व्यक्त करून ते म्हणाले, हे लोक उगीचच अट्टाहास करतात. त्या बाजूला गेले असता त्यांच्या घरी जाण्याचे आश्वासन देऊन सध्या त्याने उपवास सोडून द्यावा असा निरोप देऊन नीलकंठ बाबाला त्यांनी कराडला पाठवले. निरोप पोचल्यावर देखील त्या माणसाने उपवास चालूच ठेवला. त्याची पत्रावर पत्रे येऊ लागली. श्री महाराजांनी तिकडे फारसे लक्ष दिले नाही. शेवटी त्याचे आईबाप गोंदवल्यास आले. ते आल्यावर त्यांच्याजवळ मुलाची मोठी स्तुती करून त्यांना ठेवून घेतले. निघण्याबद्दल त्यांनी विचारले म्हणजे श्री महाराज म्हणायचे, हो, फार दिवस झाले, आता उद्या आपण नक्की निघायचेच. याप्रमाणे आज उद्या करता करता एक महिना गेला आणि श्री महाराज एकदाचे त्या माणसाच्या घरी गेले. त्याने श्री महाराजांची मोठी पूजा वगैरे केली आणि त्यांच्यासमोर एका ताम्हणामध्ये 100 रुपये ठेवले व त्यावर पाणी सोडले. हे सर्व झाल्यावर तिथे जमलेल्या स्त्री पुरुषांच्या समोर श्री महाराज त्याला म्हणाले, देहाच्या उपचारांना जो भुलतो तो भगवंताला अगदी विसरलेलाच असतो. पण ज्याचे अनुसंधान मजबूत असते त्याला जगातल्या ऐश्वर्याची किंमत नसते. असे बोलून श्री महाराजांनी त्याला उपवास करण्याचे कारण विचारले. तेव्हा तो म्हणाला, महाराज, मी देहाला कष्ट दिले की आपण खात्रीने याल या दृष्टीने मी उपवास केला. हे उत्तर ऐकून श्री महाराज हसले आणि त्याला म्हणाले, माझी गोष्ट सोडून द्या, पण देहाला कष्ट दिले म्हणजे भगवंत वश होतो हे काही खरे नाही. असे जर असते तर रस्त्यात उन्हामध्ये खडी फोडणाऱ्यांना भगवंत लवकर वश झाला असता. भगवंताचे लक्ष आपल्या देहापेक्षा मनाकडे असते. आपल्या मनामध्ये प्रापंचिक हेतू ठेवून भगवंताच्या नावाने उपवासासारखे कितीही कष्ट केले तरी ते पाहून लोक फसतील, पण भगवंत फसणार नाही. तुम्ही उपवास केला ही गोष्ट मला तितकीशी आवडली नाही. उपास घडावा यात जी मौज आहे ती उपास करावा यामध्ये नाही. भगवंताच्या स्मरणामध्ये इतके तल्लीन व्हावे की आपण नेहमी त्याच्या जवळच वास करीत आहोत असे मनाला पटावे. मग देहाने अन्न खाल्ले म्हणून काय बिघडले? पण चित्तात भगवंताचे नाम नसताना देहाने पुष्कळ उपवास केले तरी अशक्तपणाशिवाय दुसरे काही पदरात पडणार नाही. पैशाची वासना आणि लौकिकाची लालसा भगवंतापासून माणसाला दूर नेतात. त्यांच्या तावडीत सापडता कामा नये. प्रपंचात वावरत असताना या दोन्ही गोष्टीचा संबंध येणारच. तो टाळता येणे कठीण आहे. पण ज्याला भगवंताचे प्रेम पाहिजे त्याने त्यांचा गुणधर्म ओळखून त्यांना वापरावे, म्हणजे त्यांच्यापासून उत्पन्न होणारे दोष त्याला बाधणार नाहीत. श्री महाराजांचे बोलणे संपल्याबरोबर एक गरीब कुणबी त्यांच्या पाया पडला व म्हणाला, श्री महाराज, 4 मुली पदरात आहेत, त्यांची लग्ने व्हावीत एवढा आशीर्वाद द्या. श्री महाराज बोलले, तू काळजी करू नकोस, ज्याने त्यांना जन्माला घातले आहे तो त्यांच्याकडे लक्ष देतो. तू मुलगा पाहण्याची खटपट तेवढी कर. असे त्याला सांगून आपल्या समोरचे तामण श्री महाराजांनी त्याच्या पदरामध्ये ओतले व म्हणाले, यामध्ये दोघींची लग्ने करून टाक. तो कुणबी बघतच राहिला आणि अश्रुपूर्ण डोळ्यांनी त्यांना धन्यवाद देत निघून गेला. श्री महाराज गोंदवल्यास परत आल्यावर त्यांना त्या माणसाच्या उपवासाबद्दल विचारले असता ते म्हणाले, हे वेडे लोक असतात, आपण कशासाठी काय करीत आहोत हेच त्यांना कळत नाही. कोणत्याही कृतीला तिच्या हेतूवरून मोल येते. हेतू शुद्ध असून कृती एखाद्या वेळी बरी नसली तरी भगवंताच्या घरी चालते, पण हेतू चांगला नसून कृती मात्र फार चांगली असली तरी भगवंत त्यांच्यापासून दूरच राहतो. त्या माणसाने केलेला उपवास निष्काम नव्हता. तसा तो असता, केवळ भगवंताचे दर्शन व्हावे म्हणून तो उपवास करीत असता तर मी त्याला साष्टांग नमस्कार घातला असता. निष्काम कर्माचे फार फार महत्त्व आहे. भगवंतासाठीच भगवंत हवा अशी आपली वृत्ती असावी. किंबहुना नाम घेत असताना प्रत्यक्ष भगवंत समोर उभा ठाकला आणि तुला काय पाहिजे असे त्याने विचारले तर तुझे नामच मला दे हे त्याच्याजवळ मागणे याचे नाव निष्कामता होय. कारण रूपाने व्यक्त झालेला भगवंत केव्हा तरी नाहीसा होईल, पण त्याचे नाम मात्र अखंड टिकेल आणि त्याचे नाम घेतले की त्याला इकडे येणे जरूरच आहे. म्हणून देहाला कष्ट देण्याच्या भानगडीत न पडता भगवंतासाठीच नाम घेत असावे. त्याची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. पुढे आहे, गोंदवल्यास बाजार भरला आहे. साताऱ्यास चिंतुबुवा नावाचा एक गृहस्थ होता. त्याला मूळव्याधीची व्यथा होती. पुण्याच्या डॉक्टरांकडून त्याने 2 वेळा त्या व्याधीवर शस्त्रक्रिया करून घेतली. त्यामुळे काही दिवस त्याला बरे वाटले, परंतु पुन्हा त्याला त्रास होऊ लागला. नंतर त्याने वैद्यांची औषधे घेऊन पाहिली. त्याचा परिणाम उलटच झाला आणि त्याला पहिल्यापेक्षा जास्त रक्त पडू लागले व सूजही पुष्कळ आली. पुन्हा त्याने डॉक्टरांची औषधे घेतली तरी त्यांचा उपयोग होईना. तो कंटाळला आणि जीव द्यावयाचा विचार करू लागला. होय नाही करता करता एक दिवस डोंगरावरून उडी टाकून जीव द्यावा म्हणून तो निघाला.
तेव्हा त्याची बायको डोळ्यात पाणी आणून त्याला म्हणाली, अहो असे करू नका, कुठेतरी एखाद्या सत्पुरुषांकडे जा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. हे ऐकून जीव देण्याचा विचार त्याने तात्पुरता थांबविला आणि आपल्या मित्रांच्या जवळ चौकशी केली. कोणीतरी त्याला पलूसच्या धोंडीबांकडे जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे तो पलूसला गेला आणि धोंडीबांना भेटला. त्याने नमस्कार केल्याबरोबर धोंडीबा बोलले, अरे तू इकडे कशाला आलास? मी असल्या भानगडींमध्ये पडत नाही. त्यामुळे नसती लचांडे पाठीमागे लागतात, आपल्यालाच ते सगळे निस्तरावे लागते. तू गोंदवल्यास जा. गणूबुवांनी तिथे रामाच्या नावाने बाजार उघडलेला आहे. बाजारातील माल खरा आहे आणि स्वस्त आहे. तिकडे तुझे काम नक्की होईल. अशा रीतीने चिंतूबुवाला श्री महाराजांचा पत्ता मिळाल्याबरोबर तो पलूस सोडून गोंदवल्यास आला. श्री महाराजांनी त्याला बघितल्याबरोबर तो येणार आहे हे आपल्याला आधीच ठाऊक होते अशा आविर्भावाने ते बोलले, बरे झाले तुम्ही इकडे आला, राम बरे करील, काळजी करू नये. इतक्या क्षुल्लक गोष्टींसाठी जीवावर उदार व्हावे, देहाची किंमत फार आहे. श्री महाराजांनी त्याला बाळंभटाच्या हवाली केला आणि धर्मशाळेत त्याची उठण्या बसण्याची सोय केली. चिंतुबुवा रोज मंदिरामध्ये जेवीत असे. राळ्याचा भात, बाजरीची जाड भाकरी आणि खूप तिखट आमटी हे रोजचे जेवण तो पोट भरून जेवू लागला. रामाचे तीर्थ व रामाचा अंगारा हे त्याच्या मूळव्याधीला औषध होते. 2-3 दिवस झाल्यावर श्री महाराजांनी त्याला विचारले, चिंतुबुवा, मूळव्याध बरी झाली तर रामाचे नाव विसरणार नाही ना? चिंतुबुवा हात जोडून म्हणाला, नाही महाराज, मी जन्मभर त्याचे नाव घेईन. त्यावर श्री महाराज बोलले, राम दयाळू आहे, मग तो खात्रीने तुम्हाला बरे करील. चिंतुबा 12 दिवस गोंदवल्यास होता. 4-5 दिवसानंतर त्याला आपोआप बरे वाटू लागले आणि 10 दिवसात सूज ठणका कमी होऊन सोसण्या इतकी मूळव्याध त्याच्या आटोक्यात आली आणि श्री महाराजांचे उपकार स्मरण करीत तो घरी परत गेला. नंतर शेवटपर्यंत त्याला कधी त्रास झाला नाही. पुढे आहे रामशास्त्री गिजरे. रामशास्त्री मूळचे राहणारे वाईचे. 4 शास्त्रांचे अध्ययन केलेला हा विद्वान अति तामसी होता. गोंदवल्यास त्याच्या प्रपंचाचा सर्व भार श्री महाराजांच्यावर होता. संकेश्वर मठाचे आचार्यपद चालून आले तेव्हा केवळ श्री महाराजांच्या सांगण्यावरून त्यांनी ते नाकारले, अशी त्यांची निष्ठा होती. एकदा त्यांचे व काका फडके यांचे कडाक्याचे भांडण झाले. काका पाहता पाहता भांडण हरले तेव्हा तडक श्री महाराजांच्या समोर गेले आणि ओरडले, महाराज, ही असली तामसी माणसे आपण कशाला जवळ बाळगली आहेत? यांना काय परमार्थ साधणार आहे?
श्री महाराजांनी रागवण्याचे कारण विचारले तेव्हा काकांनी सर्व हकीकत सांगितली. त्यावर श्री महाराजांनी अत्यंत शांतपणे उत्तर दिले, काका, चालताना रस्त्यात पडलेले हाड लागले तर त्याचा विटाळ होतो, पण तोंडात असणारे आपले दात हाडेच आहेत, त्यांचा विटाळ आपण मानतो का? काही झाले तरी शास्त्रीबुवाला मी आपला म्हटलं आहे. आज नाही तर उद्या, नाही तर अंतकाळी तरी त्याच्यामध्ये सुधारणा झाल्याशिवाय राहणार नाही. तो भगवंताचे नाम घेतो आहे ना, अर्थात रामाचे लक्ष त्याच्याकडे आहे, म्हणजे तो सुधारण्याच्या मार्गावर आहे. बरे, तो तामसी म्हणून मी जर सोडला तर त्याला जगात कोण जवळ उभा करील? येऊन जाऊन काय असली माणसे मला कमीपणा आणतात हेच तुमचे म्हणणे ना? विषयी माणसांवर माझा मोठेपणा आणि कमीपणा अवलंबून आहे असे का तुम्हाला वाटते? मी स्वतःच जर रामाला सर्वस्वी वाहिलेला आहे तर माझा मोठेपणा तो सांभाळील, त्याची काळजी मी करीत नाही. मग तुम्ही तरी का करता? काका, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या माणसाने इथे येऊन रामाला एकदा डोळे भरून पाहिले आणि त्याचे नाम फक्त एकदा मनापासून उच्चारले, त्याचे काम खात्रीने झाले. मग प्रश्न कुठे उरला? काका अगदी निरुत्तर होऊन गप्प बसले. शास्त्रीबुवांची निष्ठा खरीच विलक्षण होती. 1910 साली गोंदवल्यास भयंकर प्लेग झाला. श्री महाराजांनी शास्त्रीबुवांना धर्मशाळेत राहण्यास सांगितले. त्याप्रमाणे दोन्ही मुलांना घेऊन शास्त्रीबुवा तेथे राहिले. प्लेगचा जोर इतका विलक्षण होता की रोज खूप उंदीर मरून पडत. शास्त्रीबुवा सुपाने भरून स्वतः ते फेकून देत. तेवढ्यात त्यांच्या बापू नावाच्या मुलाला प्लेग झाला. अशा परिस्थितीत देखील रोज दुपारी 4 ते 5 शास्त्रीबुवा मंदिरात पुराण सांगत. ऐकायला एकटा श्रीराम समोर उभा असे. सहाव्या दिवशी बापूने तहान लागली म्हणून तांब्याभर गार पाणी पिऊन टाकले. पुढे त्याला तंद्री लागली. त्यात त्याने असे पाहिले की अंथरुणाजवळ एक काळा मनुष्य उभा आहे. पण श्री महाराज पुढे आले आणि हा माझा मनुष्य आहे असे त्याच्या अंगावर ओरडले व त्यांनी त्याला हाकलून दिले. बापू जागा होऊन महाराज आले म्हणून ओरडला. शास्त्रीबाबांनी पाहिले तर त्याची गाठ फुटून अंथरूण भिजले होते. नंतर त्याला बरे वाटले. या प्रसंगी श्री महाराज गोंदवल्यात नसून गिरवीस होते. पुढे आहे चरित्रामधील भाग क्रमांक 10, रामरायाने इच्छा पूर्ण केली, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.